नमस्कार, मी सुनीता पटायत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगत आहे. गुलाबाला फुले येऊन गेले आणि आपल्या गुलाबाला मार्च महिन्यात, मार्चच्या शेवटच्या आठवड्यात किंवा एप्रिलच्या सुर पहिल्या आठवड्यात आपण आपल्या गुलाबावर काही कामे करावे लागतात आणि ते कामे केल्याच्यानंतर आपले गुलाब चांगले फुटतील आणि आणखी डबल फुले देतील, भरपूर फुले देतील. यासाठी आपल्याला आपल्या गुलाबाचे हार्ड प्रुनिंग किंवा सॉफ्ट प्रुनिंग दोन्ही पण आपण करू शकतो. हार्ड प्रुनिंग करायची असेल तर आपण वर्षातून दोन वेळेस ही हार्ड प्रुनिंग करू शकतो. एक तर सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑक्टोबरच्या सुरुवातीच्या आठवड्यात आणि नंतर आपण मार्चच्या शेवटच्या आठवड्यात आणि एप्रिलच्या सुरुवातीच्या आठवड्यात या दोन ठिकाणी आपण या दोन वेळेस आपण आपल्या गुलाबाची हार्ड प्रुनिंग करू शकतो. हे पहा, ही हार्ड प्रुनिंग करणे फार गरजेचे असते, कारण आप हार्ड प्रुनिंग करते वेळेस आपले गुलाब मात्र दोन तीन वर्षाचे जुने असले पाहिजेत. नवीन आपण नर्सरीमधून रोप आणले आणि आपण जर म्हणू त्याची हार्ड प्रुनिंग करायची तर ते रोप खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपले गुलाब हार्ड प्रुनिंग करते वेळेस एक तर दोन तीन वर्षाचे जुने रोप असले पाहिजे, मग आपण त्याची हार्ड प्रुनिंग करू शकतो. किंवा मग जर एक वर्षाचे किंवा दोन वर्षाचे असेल तर ते रोप आपण सॉफ्ट प्रुनिंग करू शकतो. सॉफ्ट प्रुनिंग म्हणजे वरील फक्त छोटे छोटे शेंडे कट करून घेणे, याला सॉफ्ट प्रुनिंग म्हणतात. आणि आपण आपल्या गुलाबाचे खराब झालेले काही पाने ते पण काढून टाका किंवा डायबॅक झालेल्या काड्या असतील तर त्या पण काढून टाका, म्हणजे आपल्या गुलाबाची वेस्ट एनर्जी जाणार नाही आणि आपला गुलाब चांगला फुटण्यास मदत होईल. यासाठी आपण हे कामे मार्च एप्रिलमध्ये करणे फार गरजेचे असते, कारण आपले गुलाबाला जास्तीत जास्त फुले आणि चांगली त्याची वाढ होण्यासाठी वर्षातून दोन वेळेस सॉफ्ट प्रुनिंग, हार्ड प्रुनिंग करा. ही आपण हार्ड प्रुनिंग केल्याच्या नंतर आपण त्याच्यावर आणखी काय कामे करावी लागतात ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. हे पहा, हे हार्ड प्रुनिंग झाल्याच्या नंतर आपण आपल्या गुलाबाला ज्या ज्या ठिकाणी आपण त्याचा कट मारलेला आहे त्या त्या ठिकाणी आपण हळदी पावडर लावायची आहे. हळदी पावडर ओली करून लावा, म्हणजे ती चांगली बसेल आणि आपल्या गुलाबाला डायबॅकचा आजार होणार नाही. आपल्या गुलाबाला डायबॅकचा आजार हे कट केलेल्या भागापासूनच होऊ शकतो. त्यासाठी आपण कटाई छटाई केली तर हळदी पावडर किंवा कोणतेही फंगीसाईड आपण साफ पावडर लावू शकतो. हे लावल्याच्या नंतर आणखीन एक काम आपल्याला करायचे आहे, ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. ही कटिंग केल्याच्या नंतर आपण आपल्या गुलाबाला कंपोस्ट देणे फार गरजेचे असते. कंपोस्ट दिले तर आपल्या गुलाबाची वाढ चांगली होईल आणि चांगली गुलाबाची वाढ झाल्याच्या नंतर आपल्या गुलाबाला नवीन नवीन फूट आणि कळ्या फुले येतील. यासाठी आपण आपल्या गुलाबाला कटाई छटाई झाल्याच्या नंतर हळदी पावडर लावल्याच्या नंतर त्याला कंपोस्ट द्या. कंपोस्ट कोणतेही आपण कंपोस्ट देऊ शकता. हे पहा, हे आहे एकोणीस एकोणीस एन पी के म्हणजे नायट्रोजन, पोटॅशियम आणि फॉस्फरस हे तीन घटक आपल्या गुलाबाच्या वाढीसाठी लागतात आणि गुलाबाला फुले येण्यासाठी लागतात. यासाठी आपण हे लिक्विड फॉर्ममध्ये देऊ शकतो. तुमच्याकडे जर हे नसेल तर तुम्ही वर्मी कंपोस्ट द्या, किचन वेस्ट कंपोस्ट द्या, पण यावेळेस आपण शेणखत मात्र देऊ नका, कारण शेणखतात उष्णता असते आणि गरमीत जर शेणखत दिले तर आपल्या झाडावर काही वेगळाच परिणाम होऊ शकतो. यासाठी आपण आपल्या झाडांना उन्हाळ्याच्या दिवसात शेणखत नाही दिले तरी चालते आणि ते लिक्विड फर्टिलायझर दिले दिल्याच्यानंतर आपण आपल्या गुलाबाला हे हळदी पावडर टाका. गुलाबाच्या कुंडीत हळदी पावडर टाका म्हणजे फंगस होणार नाही आणि आपल्या गुलाबाच्या मातीत फंगस होणार नाही. आणि आपण आणखीन एक फवारणी करणार आहोत, ती फवारणी म्हणजे सोडा. आपण हा खायचा सोडा घेतलेला आहे आणि हा खायचा सोडा पाव चमचा आपण एक लिटर पाण्यात पाव चमचा हा खायचा सोडा घ्या आणि त्याची फवारणी आपण हे कट केलेल्या भागावर करू शकतो. ही फवारणी आपल्याला कट केल्याच्या नंतर एक आठ ते चार दिवस आपल्या गुलाबावर सलग करायची आहे आणि ती सलग फवारणी आपण फक्त सकाळी सकाळी करायची आहे, संध्याकाळी करायची नाही. संध्याकाळी जर फवारणी केली तर त्याला फंगस लागण्याची शक्यता असते. त्यामुळे ही फवारणी आपल्याला किमान आठ दिवस आपल्या गुलाबाला नवीन ग्रोथ येईपर्यंत आणि आल्याच्या नंतरही आपण ही फवारणी जर केली तर त्याचा खूप छान असा इफेक्ट होतो. त्यामुळे आपण कटाई छाटाई केल्याच्यानंतर गुलाबाला दररोज सकाळी ही फवारणी करणे फार गरजेचे असते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.